मागील काही दिवसापूर्वी आपणाला पण माहिती असेल की भादा, किल्लारी आणि देवणी या परिसरातील जे साखर कारखाने आहेत त्या तिन्ही ठिकाणी त्यांच्या गोडाऊनमध्ये चोरी करून बेरिंग, गन मेटल आणि त्यांचे जे धातू सदृश जे वस्तू आहेत त्यांच्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने सुंदर त्या पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल होते. या तिन्ही गुन्ह्यांचे मोडस याचा अभ्यास करून माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी तिन्ही पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी श्री बावकर यांना एकत्र बोलून त्यांची बैठक घेऊन आढावा घेतला असता त्या अनुषंगाने PI Bavkar यांच्याकडे काही लीड मिळून आल्या, त्यांच्या मोडसवरून काही गोष्टींची माहिती भेटत गेली. त्याचप्रमाणे टेक्निकल अनालिसिस त्यांच्या सायबरचे जे अंमलदार आहेत त्यांनी केले आणि त्या अनुषंगाने जी नावं निष्पन्न झाली होती त्या त्या लोकांना पकडण्यासाठी मुरुड रोडला सापळा रचला गेला LCB कडून आणि त्यामध्ये दोन लोक आपल्याला ताब्यात घेण्यात यश आले होते. सदरचे दोन लोक ज्यावेळेला आपण ताब्यात घेतले त्यांनी या तिन्ही गुन्ह्यांची कबुली दिली. त्या तिन्ही गुन्ह्यातला जो मुद्देमाल ज्याला विकलेला होता त्याच्याकडून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि त्याला सदर गुन्ह्यामध्ये आरोपी पण करण्यात आले. याचबरोबर हे जे दोन आरोपी पकडण्यात आलेले होते यांच्याबरोबर इतरही काही गुन्हे करून त्यांनी तो त्या गुन्ह्यातील मुद्देमाल विकून जे रक्कम जमा केलेली होती ती रक्कम सुद्धा जप्त करण्यात आलेली. ती साधारणतः 9.25 लाखाच्या आसपास ती रोख रक्कम सुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली. अशा प्रकारे या सदर दोन आरोपींकडून आपल्याला लातूर जिल्ह्यातील 3 कारखाने तिथं झालेल्या चोरी उघडकीस आलेले आहेत. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचा एक कारखाना नांदेड येथील आहे, तिथून एक गुन्हा उघडकीस झालेला आहे. जनावर चोरीचे आणि शेतीमाल चोरीचे यांनी एकूण 9 गुन्हे केलेले होते, ते देखील उघडकीस आलेले आणि घरफोडीचे इतर 5 गुन्हे होते ते यांनी केलेले होते, ते त्यांनी कबूल केलेले. असे एकूण 18 गुन्हे या दोघांकडून आपल्याला उघडकीस आणण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला यश आलेलं आहे. यातील सध्या 2 आरोपी अटकेत असून त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांचा शोध LCBची टीम घेत आहे. यातील जे आरोपी 2 होते त्याच्याबरोबर तो ज्याला माल विकलेला होता त्याला देखील आरोपी करण्यात आलेले आहे आणि या तिघांना देखील माननीय न्यायालयासमोर आज हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली.
एकरी 12,500.